काय आणलं ग कांचन त्याच्यात?
ह्याच्यामध्ये ड्रेस आणलाय अगं.
कितीला घेतला?
250 रुपये.
फक्त? बाई, किती छान आहे ग, मस्त आहे.
छान आहे ना?
खरंच 250 रुपयाचा आहे व्हय?
अगं पण तो एक्सेल दिलाय, डबल एक्सेल आहे आणि त्याच्यामध्ये ना त्याला आता फिटिंग करायला कट करावं लागणार म्हणजे.
हा, कुठं चालवलं ड्रेस?
टेलर कडं.
हा का? फिटिंग करायला का? आणि तू कसं काय येणं केलं माझ्याकडं?
आम्ही म्हटलं असंच या म्हटलं, एकदा भेटावं म्हटलं जाऊन.
मा दुखत होतं ते समजलं, आली काय मला भेटायला?
हा ना.
बरं आली तर आली, मोकळीच आले. काय बिस्किटचं पॅकेट सुद्धा नाही आणलं, अशी काय फ्रेंड आहे एवढी कंजूस.
अय्यो, म्हणजे काय तिकडं किचन मध्ये कोणी ठेवलंय मग नेऊन?
कधी आणलं? काय नाही किचन मध्ये, खोटं बोलायचं ना, तुझ्यापासून शिकावं वाड्या.
बाई, बघितलं का प्राची? प्राची 5 रुपयाला बिस्किट पुडा घेतला होता का नव्हता पार्लेजीचा?
5 रुपयाचा म्हणजे नाही लायकी दाखवते का 5 रुपये?
आम्ही लहान लेकरं इथं, आमच्याकडे जेवढे पैसे आम्ही तेवढ्याच आणतो.
अगो बाय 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 बाय, लहान लेकरू दुधाची बाटली घेते तुझ्या तोंडात वडील आहे ना, कुशाल लहान म्हणते बाई स्वतःलाच. आणि काय का त्या दिवशी ते कोणतरी सांगत होतं मला, ती शेजारची सुनी म्हणे ते कांचनची तुझी मैत्रिणीची लय भांडणं चालले होते कोणा संग, काय राडा झाला का तुझ्या?
अगो ती काय आहे बघा, आता आमच्या दारात पाणी आलं. दारात पाणी आल्यानंतर ते लोक ना माझ्या पप्पांचे आणि त्यांचे मोठ्या मोठ्या माणसांचे भांडण चालले ना, हा? तर ती बाई मला शिव्या देत होती.
तुला?
हा.
आणि तू तिच्या कसं काय ऐकून घेतलं कांचे?
मग कशाचे ऐकून घेतले? तिची तंबाखूच पाडली मी तोंडातली, अशी कपक्याच दिली ठेवून तिला.
का होय बाई, मग तुला तू नाही खाल्ला काय का टोला तिचा?
नाही बाई, माझ्या घरच्यांनीच तिच्या पोराला इतका हाणला, इतका हाणला, लय हाणला.
हा का? तू स्वतःहून खोड्या करता संगड्या कांचे, तू काही म्हण का ग प्राची?
नाही बाई, मी स्वतःहून प्राची काय करते का मी कुणाच्या खोड्या?
नाही, स्वतःहून नाही करत.
करते ना?
नाही काय, मी स्वतःहून खोड्या नाही केल्या, पण आहे ना ती बाई सारखी माझ्या नादाला जाते, सारखी काय ना काय काय ना काय बोलती, म्हणून म्हणलं एक दिवशी हिच्यावरून हात साफ करायचा आणि मी तो केला.
खरंच आहे? म्हणजे परत तुझ्या नादी लागणारच नाही दुसऱ्या वेळेस?
नाही.
आणि किती धुतली तू, म्हणजे किती टॉक टाइम दिला बा मला हे म्हणायचं, किती मारलं?
तिला अनलिमिटेड टॉक टाइम दिला.
Unlimited? Bye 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 bye.
Unlimited talk time दिला होता. ज्या किती 3-4 दिला तिला ठेवून.
हा वय? आणि तू एक पण नाही खाल्ला का तिचा? म्हणजे तू मार देत असती पण खात नसती का?
नसते खात.
बाई, मी तर कोणाला मारित नाही बाई, आपल्याला तर भांडणं म्हटलं का लय भीती वाटते बाई, ते भांडणं पाहिजे टेन्शन आहे.
माझ्यासोबत बरं भांडत मग.
मग तू आपल्या घरच्या आहे मॅडम, आहे का नाही?
तेव्हा नाही तेव्हा माझ्यासोबत भांडत राहतात.
झालं सुरू झालं, लावली का आज माई मैत्रीण का दिशा नाव?
हा, त्या दिवशी निपटीला गेलतो तिकडं तुम्ही दोघी अशाच करीत होता.
आता मी काय करणार होते माहिती का कांचन, हॉस्टेलला टाकून द्यायचं म्हणजे कसं डोक्याचं टेन्शन म्हणजे.
कुणाला? मला?
त्या पोराला माझ्या. पा आता तुम्हाला काय आला, तिथं पहिलंच हॉस्टेलला आहे मग तुम्हाला कसं तुम्हाला टाकायचं, तुम्हाला कसं टाकायचं, तुम्ही बरं आहे ना आमच्या बसायला.
मला वाटलं मला काय.
इथं डोक्यावर.
असं नका बोलत जाऊ, बिचारीच्या डोक्यावर परिणाम बिरिणाम व्हायचा.
बाय.
एवढं टोमणे दिल्यावर कसा परिणाम होतो माणसाच्या डोक्यावर?
त्यांच्या डोक्यावर परिणाम नाही होणार. ते काही दिवसांनी ना कांचे मला येड्याच्या गाडीत बसून देते.
हा, देते तुम्हाला.
एवढ्या हुशार आहेत त्या, तुला नाही माहित किती हुशार आहेत त्या.
बाई गं.
मग तुला चालू नको समजू. त्या दिवशी काय म्हणले, आम्ही तिकडं गणपती बाप्पा गेलो तर वहिनी चप्पल कुठं ठेवायची? आता मी जिथं चप्पल ठेवली तिथं चप्पल ठेवायची ना कांचन. काय मला तीनदाच वहिनी चप्पल कुठं ठेवू म्हणजे ठेवा माझ्या डोक्यावर म्हणले का नाही?
मग मी नीट विचारलं होतं.
माणसाने ना हे बघ, एवढं पण एवढं नसावं बाई, असावं पण एवढं पण नसावं, बरोबर आहे का नाही?
मग काय मी येडी आहे? मग काय मी येडी आहे?
तुम्ही नाही येडे.
मग?
ही येड आहे, येडे बसले. हा, तू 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 तूच लोकांसंग भांडण करते.
हा, मला सगळं समजतं तुम्ही कुणाला बोलता.
मी कशाला काय म्हणू?
मलाच बोलताय तुम्ही.
कशाला बोलू बाई? पाहू दे ड्रेस. हे जाऊ दे बाई, ती ड्रेस कसा घेतला पाहू दे.
करंदी कडकड जावं लागल मला.
कांचे, माझ्या मापाचा ड्रेस घेतला गाड्या, मला गिफ्ट देते काय तू?
हा.
हा.
हा, तुम्हालाच गिफ्ट देते.
लय भारी. ए, डोक्यावर पडली का साधा तू? मला आवाजाव घालते मैत्रिणीला.
मैत्रीण जरी असेल ना तर माझ्यापेक्षा वयाने मोठी मैत्रीण आहे माझी.
हा, लय डंगरी आहे ना, 60-70 वर्षाची.
म्हणून माझ्या तोंडातून आवाज आवाज निघतो.
हा, मग आलीच जाय मग मला ओ म्हणा, मॅडम म्हणायचं मला. येडे, ओ मॅडम म्हणत जायचं ना.
ओ मॅडम.
हा, मला मॅडम म्हणलेलंच आवडत.
हा, मैत्रिणीला मॅडम बोलतात का? काय पण शिकवा तुम्ही तिला.
मी एवढी शान आहे का ती डोक्याला लागलेली?
अय्यो.
का कांचन ड्रेस म्हणते मी, लय भारी ड्रेस आहे कांचन.
ए बाई, आता ह्यांच्या घरी आता आलो तर आपण परत यायचं नाही पण काही आम्हाला म्हणतात.
कांचन सॉरी. ए, आपली चेष्टा चलतच असते, तुला पण माहिती चेष्टा चलते का नाही, सांग बरं कांचन. पण तू काय म्हणलं, व्हाईट कलर ना माझ्या, व्हाईट आणि ब्लॅक माझ्यावर एवढे जास्त ना विचारूच नको, एवढे भारी दिसते.
तुम्हाला आणलंय ना ड्रेस तो?
हम्म.
मला आणलंय तिने.
हा वय, मला ग कांचन.
तुम्हाला वापस गेल्यावर घेऊन येईन.
थोबा तोंडाचे जरा हात म्हणत जाय, तोंडापुरता का घातला लगेच तुझ्या कपडे मी.
नाही बाई.
तिचं आहेच नाही, मला घेतलंय तिने, तुम्हाला नाही घेतलं.
तुम्हाला घेतलं?
कसं आहे?
ते असेच आहे तुमचे तुमचे तोंड तुम्हाला हा करे, माझ्या तोंडावर मला हा करे, बाहेर गेल्यावर सुमा देईन अशी ती. मी तिला कायच नाही ओळखीत, त्या दिवसाची ओळखीत मी तिला कशी आहे ती.
बाई, मला घेतलंय ना, कुणाला घेतलंय?
हा, तुलाच घेतलाय. अगं तुला पण घेतलाय ड्रेस आणि तिला पण ड्रेस घेतलाय.
हा का? धरावा तुमचा हा कोंबा.
जाते बाई मी. तुम्ही लय माझा ना इन्सल्ट करू राहिले माहितीये का? तुम्ही सारखं मला काय ना काय काय ना काय बोलू राहिल्या, टोमणे देऊ राहिल्या माहितीये का?
थोडा तोंडाचे बस इथं. काय टोमणे दिलं काय माहिती तुला?
मग जाते मी माझ्या घरी.
ए बाई, बस ए, कांचे, बस ना, पाय पडू का तुया, बस ना.
भेटू नंतर.
त्यांना सवयच आहे टोमणे द्यायची, मला देत राहत.
झालं झालं सुरू झालं ना? काय दिलं तुम्हाला टोमणे?
देत राहता तुम्ही मला पण. ते
कांचे त्या गाण्याच्या गोष्टी बिडा ना.
काय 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 काय?
मी म्हणलं आपल्याला आहे ना तिकडे हॉटेलमध्ये जायचं जेवण करायला, सोयाबीन चिल्ली खायला.
मग काय असं बोलता नव्हते का? कानात सांगायची का गरज?
तुम्हाला पण जायचं घेऊन, त्यासाठी म्हणत होते मी.
मग कानात सांगत आहेत का?
मग कसं सांगा, मोठ्यानं सांगायचं का?
हा.
पण काय?
तू माझ्याबद्दल काहीतरी दुसरंच बोलले.
पाहिलं?
काय बोलले? हं? काय बोलले?
कांचन, तुला फक्त चुक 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 केलं. पाहिलं ना? बिनउदाचं भूत कसं ते तुम्हाला नाही बरं का, हे भूत कसं ओढलं तर बिनउदाचं.
पण माझ्याबद्दलच बोलत आहे. काय बोलता?
2-3 दिवसांनी सांगते.
हा, दे भांडणं लावून आहे ना, दे आग लावून, दे आग लावून, तेवढंच कामाची तू. तू त्या भांडणं लावायचीच कामाची. आमचं दोघीचं नाही पटून देणार तू कांचे, तू असं करशील.
हो.
अय्यो करते कुशाल.
मी तुमच्या दोघींच्या भांडण नाही लावत बस का पण.
मी तिला विचारून नंतर.
कांचे, तू बस इथं, मी तुला आत्ता 5 मिनिटात असा स्पेशल चहा करते. बस बस, बिस्किट बिस्किट सगळं हा? बस.
ठीक आहे, ठीक आहे, बनव बनव.
काय नको पिऊ चहा, जा घरी, ती तशीच करती.
चल, मी जाते, दे माझा ड्रेस.
तिचं डोकं झाले खराब, ती मला भांडत असते.
कांचन.
गेली ती.
काहून गेली कांचन?
तिला काम होतं, तिला फोन आलता.
हा का?
हा.
कांचन.
तुम्हीच प्या चहा.
धरा ना.
नको मला, तुम्हीच प्या.